या बातमीचे प्रायोजक आहे युनिक पेट्स. सर्व प्रकारचे पेट्स, फूड अँड ॲक्सेसरीज. आमचा पत्ता KMC complex, Kamrunisa college समोर, सिद्धेश्वर पेठ, सोलापूर.
आहे. शेवटी धाराशिव आणि अहिल्यानगरचं जे पाणी आहे ते आमच्याकडे येत असते. म्हणून उद्या परवा पुन्हा काही काही गावामध्ये पाणी शिरण्याची, पूर परिस्थिती निर्माण होण्याची शक्यता आहे. माझ्या सर्व नागरिकांना आव्हान आहे की गेल्या 5 दिवसात आम्ही जवळपास 4002 लोकांना पाण्यातून बाहेर काढलेलं आहे. जेव्हा आपल्याला स्थानिक प्रशासन, महसूल प्रशासन असो, पोलीस प्रशासन असो, जेव्हा आपल्याला आव्हान करते की आपण गाव सोडून बाहेर या, कृपया त्यांची मदत करावी. एक माणूसला वाचवणे 12 तास 8 तास आम्हाला लागले आहे. त्यामध्ये आपल्या सुरक्षतेसाठी आम्ही सांगतो आपण इव्हॅक्युएशन मध्ये मदत करावी. दुसरा, प्रत्येक तालुका स्तरावर मदत कक्ष आणि जिल्हा स्तरावर मदत कक्ष आम्ही सुरू केलेला आहे. त्याचे नंबर उद्या सगळे बातमीपत्रामध्ये प्रकाशित होईल. तिथे कॉल करून आपल्याला काय काय द्यायचे ते सगळे आपण तिथे सांगूनच द्या, त्याची परवानगी घेण्याची आवश्यकता नाही. आपण वाटप करा, पण आम्ही मार्गदर्शन करू की कुठल्या गावामध्ये कुठल्या वस्तूची आवश्यकता आहे. काय काय वस्तू आम्हाला पाहिजे ते ऑलरेडी मी सांगितलं, मी पुन्हा एक वेळी सांगून देतो. आटा, तेल, मसाला, स्वयंपाक तेल, मसाला, तुमचे चादर, torch with battery, emergency light, साबण, प्लास्टिक ताडपत्री, चादर, सातरंजी, हळद, तिखट मसाले सगळे आहेत. ते काय काय वस्तूची आवश्यकता आहे ते पण आम्ही उद्या प्रकाशित करतो बातमीपत्रामध्ये. ते जर आपण दिलं तर अजून आम्हाला फायदा होईल. बाकी जेवण असो, लोकांना जेवण पोहोचवणे असो, शेल्टर होमची सोय व्यवस्था असो, पाणी, पिण्याच्या पाणीचा प्रश्न असो, आरोग्याचा प्रश्न असो, सफाईचा असो, चाराचा असो, सगळे प्रश्नाबद्दल रात्र दिवस आम्ही काम करत आहोत. पूर्ण टीम रात्र दिवस काम करत आहे. जे पूरग्रस्त भागात जे लोक आहेत त्यांना जर आपण विचारलं तर आपण प्रत्येक माणूस सांगणार की गेल्या 4-5 दिवस महसूल प्रशासन, पोलीस प्रशासन फील्डवर 24 तास आमच्या सोबत उभे होता. आम्ही आपल्या सोबतच आहोत. मोठा संकट आमच्या जिल्ह्यावर आलेला आहे, पण घाबरण्याची ही वेळ नाही आहे, एकमेकाला धीर देण्याची वेळ आहे. आम्ही नक्की सगळे सोबत मिळून, नागरिक आणि प्रशासन सगळे सोबत मिळून हा जो संकट आमच्या जिल्ह्यावर आलेली आहे त्याच्याशी आम्ही लढूया आणि जिंकूया. धन्यवाद.
Subscribe now and press the bell icon. Never miss an